पुसद विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार इंद्रनील नाईक यांनी राज्य शासनाकडून जवळपास एकशे अकरा कोटींचा निधी मंजूर करून आणला होता. याचा गाजावाजा करून याबाबत स्वतः आमदार इंद्रनील नाईक यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर माहिती दिली होती. परंतु सदर निधी मंजूर झाल्यानंतर काय झाले, निधी आला किंवा नाही, काम सुरू झाले किंवा नाही याबाबत मात्र कोणतीही माहिती अद्याप देण्यात आली नाही. विविध कामांसाठी आमदार इंद्रनील नाईक यांनी निधी मंजूर करून आणला. यातील काही निधी वितरित सुद्धा करण्यात आल्याचे यात नमूद आहे. परंतु या निधीतून पुसद शहरात कुठे विकास कामे सुरू झाली हे अद्यापही गूढच आहे. पुसद शहरात आमदार निधीतून बनवण्यात आलेले रस्ते काही दिवसातच फुटले, परंतु यावर मात्र प्रशासकीय अधिकारी आणि आमदार हे मात्र गप्पच आहे. मग मंजूर झालेल्या निधीतून योग्य काम होईल याची ग्वाही मात्र कोणी देणार नाही. फक्त निधी मंजूर करून आणला आणि जर कामे सुरू झाली तर टक्केवारी घेऊन आपल्या जवळच्या कंत्राटदाराला काम देण्याची प्रक्रिया सुरू होईल. पुसद शहरात विकासाला कधी सुरुवात होते तोपर्यंत फक्त निधी मंजूर झाला म्हणूनच आमदार साहेबांनी स्वतःची पाठ थोपटली असल्याची चर्चा आहे. maharashtra TV twenty four साठी शेख फिरोज गनी, इसापूर धरण, पुसद.